दिशा, आज काय बनवतेस?
आज मी बनवते पातीचा कांदा आणि जवळा याची मिक्स भाजी.
क्या बात, फार छान रेसिपी आहे. मस्त छान टिप्स मिळणार आहे दिशाकडून.
मस्तच.
शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. चला,
आपल्याला लागणारं साहित्य आहे, लसूण घेतलेला आहे, मिरची आहे, टॅमॅटो आहे, पातीचाच कांदा मी कापून घेतलेला आहे, वेगळा कांदा वापरलेला नाही आहे. जिरं घेतलेलं आहे, हळद, मीठ आणि गार्निशिंगसाठी थोडीशी बाजूला मी स्प्रिंग अनियन काढून ठेवलेली आहे. सर्वात आधी आपल्याला जवळा.
मेन इन्ग्रेडियंट्स विसरली.
आजच्या रेसिपीचे मेन इन्ग्रेडियंट आहेत पातीचा कांदा आणि आपला जवळा.
चला सुरुवात करूया.
ठीक आहे, त्यासाठी आपल्याला पहिला काय करायचं, सर्वात आधी आपल्याला लसूण, मिरची आणि जिरं वाटून घ्यायचं आहे आणि त्याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे.
तर
अशा प्रकारे आपल्याला थोडा जाडसर असा ठेचा बनवून घ्यायचा आहे. सर्वात आधी आपण जवळा छान भाजून घेऊया थोडा हलक्या प्रमाणात आणि याला धुवून घेऊया. हा छान मी पाकडून साफ करून घेतलेला आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला धुताना जास्त त्रास होणार नाही, आपला वेळ वाचेल. असा पाकडून घ्यायचा म्हणजे जो काही खाली कचरा असतो तो सगळा निघून जातो. छान असा हलका गरम करून घ्यायचा आहे आणि आपल्याला ह्याला 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता आपला हा छान गरम झालेला आहे, मी काढून घेते ह्याला. छान हलक्या हाताने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पाकडून घेतल्यामुळे जास्त कचरा ह्याच्यात राहत नाही. आपला जवळा छान स्वच्छ धुवून झालेला आहे आणि मी पाणी घालून भिजत ठेवलं आहे की जेणेकरून काही रेती असते ती खाली बसून जाते.
चल आता सुरुवात करूया तोपर्यंत रेसिपीला.
हो, नक्कीच.
तापू दे. प्रथम मी ह्याच्यामध्ये कढई छान तापलेली आहे, मी 2 पळ्या तेल घालते. मी आता सर्वात आधी ठेचा बनवून घेतलेला आहे तो घालते आहे. कोणतीही पालेभाजी बनवताना किंवा कोणताही नॉनव्हेज बनवताना आपल्याला थोडं अधिक तेल घातलं ना की पदार्थाला खूप छान चव येते. आपण ठेचा छान परतून घेणार आहोत पहिला, कच्चेपणा पूर्ण गेला पाहिजे त्याचा. आता मी हा स्प्रिंग ऑनियनचा आपला पातीचाच कांदा घेतलेला आहे, वेगळा असा कांदा घेतलेला नाहीये. भरपूर असा कांदा घ्यायचा आहे, छान परतून घ्यायचा आहे त्याला सुद्धा. जास्त गोल्डन ब्राऊन आपल्याला कांदा करायचा नाहीये, हलकासा परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान परतून झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करते. कोणाला कोकम घालायचं असेल तर कोकमही घालू शकतात. मी इथे टोमॅटोचा वापर केलाय. हळद घालते. कलरला आपल्याला हळद छान दिसते. आता आपली संपूर्ण भाजी मी त्याच्यात ॲड करते आणि जो आपण जवळा भिजत घातलेला आहे तो सुद्धा आपण चांगला पिळून घेऊन ह्याच्यात लगेचच घालून घेणार आहोत. खूप छान लागते ही भाजी चवीला, एकदा नक्की ट्राय करून बघा. मी मीठ ॲड करते. मीठ आपण जवळ्याला सुद्धा अधिक मीठ असतं म्हणून आपण बेतानेच मीठ घालणार आहोत. छान भाजी हलवून घ्यायची आहे आणि थोडा वेळ आपल्याला झाकण ठेवून शिजून द्यायची. ही भाजी तुम्ही ना कशासोबतही खाऊ शकता, अगदी चपाती, भाकरी.
पण भाकरीसोबत फार छान लागते.
हो, ही गोष्ट खरी आहे. भाकरीसोबत चव अजूनच वाढते,
आणि लोखंडी कढईत करतेस त्यामुळे लोह पण मिळणार आहे.
त्यामुळे हो नक्कीच. म्हणून प्रत्येक भाज्या मी लोखंडी कढईतच करते हल्ली.
स्पेशली पालेभाजी जर करत असाल तर आवर्जून लोखंडी कढईत करा.
हळदीमुळे बघ ना किती सुंदर कलर असा आलेला आहे.
हो, अगदी छान दिसते आणि फार पटकन शिजते, फार वेळ लागत नाही.
थोडा वेळ आपण झाकण ठेवून शिजून देऊया.
भाजी एकदा झाकण काढून आपल्याला हलवून घ्यायची आहे आणि एकीकडे आपली भाजी होते तोपर्यंत भाजीसोबत खायला भाकरी आपण करून घेऊया. ज्वारीची भाकरी करून घेतो आपण पटकन. गरम गरम भाकरी आणि त्याच्यासोबत कांदा पात आणि जवळ्याची भाजी, मस्त बेत. दिशाची भाकरी थापून झाली आहे. चला पटकन भाजून घेऊया. टम्म अशी फुगलेली भाकरी तयार झाली आपली.
कल्याणी, अशा प्रकारे आपली भाजी तयार झाली आहे मस्त खाण्यासाठी.
वास तर फार छान येतोय.
मस्तच एकदम. चल ताव मारूया आता दोघींनी पण.
गरम गरम भाकरी झाली आहे, भाजी पण तयार झाली आहे. आम्ही दोघी मस्तपैकी गरम गरम भाकरी आणि भाजी खाऊन घेणार आहोत.
चला आता माझं सर्व बनवून झालेलं आहे.
गरमागरम ज्वारीची भाकरी,
आपली कांदा पात आणि जवळ्याची भाजी आणि मस्त त्याच्याबरोबर मी शेंगदाण्याची चटणी, छान अशी शेंगदाण्याची चविष्ट चटणी, असा आमचा बेत आहे आजचा. छान टोमॅटोचं सलाड.
छानपैकी ताट रेडी झालेलं आहे. आम्ही दोघी आता खाणार आहोत. तुम्ही पण या, नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
धन्यवाद.